नमस्कार. ऐरोळी. साहित्य: दोन कप गव्हाचे पीठ किंवा दोन कप मैदा, तीन वेलच्या, एक कप बेसन, एक कप साखर, पाव चमचा मीठ, दोन कप पाणी. कृती: रात्री गव्हाचे पीठ आणि बेसन घालून एकत्र करा. एका पातेल्यात दोन्ही पीठ टाकून त्यात थोडे थोडे पाणी टाकून चमच्याने ढवळत जाडसर मिश्रण बनवा. पातेलं रात्रभर झाकून झाकून ठेवा. सकाळी त्यात एक कप साखर, वेलचीपूड, पाव चमचा मीठ टाकून एकत्र करा. हे मिश्रण पंधरा मिनिटे झाकून ठेवा. एका कढईत दोन कप तेल टाकून त्यात पळीने मिश्रण टाका. दोन्ही बाजूंनी तळून घ्या. ऐरोळी तयार. टीप: या पदार्थात सोड्याचा वापर करू नये, कारण पदार्थातील जीवनसत्वाचा नाश होतो. म्हणून हे मिश्रण रात्री भिजत घाला. ऐरोळी छान फुलते. हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर मला जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. ऐरोळी बनवून झाल्यावर ती कशी झाली ते मला कमेंट करून सांगा. धन्यवाद.